नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये ईश्वरीला दूध कडू लागलेलं असतं. ती आतमध्ये येते आणि सगळ्यांसाठी दूध बनवलेलं चाखून बघते. ईश्वरी म्हणते, हे दूध तर व्यवस्थित आहे, मग मला ते दूध असं कडू का लागलं होतं? जाऊ देत, आता बायका येतील, त्यांच्यासाठी दूध व्यवस्थित तयार करून ठेवते. ईश्वरी तयारी करत असते. वल्लरी, लावण्या लांबून तिला बघत असतात. लावण्या म्हणते, हिला अजून झोप का येत नाहीये? वल्लरी म्हणते, हो ना, आत्तापर्यंत झोप यायला हवी होती, पण ठीक आहे, येईल तिला झोप. थोड्या वेळाने ईश्वरी बाहेर हॉलमध्ये उभी असते, जागरण करत असते आणि तेवढं तिथे काही बायका येतात. ईश्वरी त्या सगळ्यांचं स्वागत करते. राकेश जागा असतो, सगळे झोपायची तो वाट बघत असतो आणि त्याचं लक्ष ईश्वरीवरतीच असतं. ईश्वरी सगळ्या बायकांशी गप्पा मारत असते आणि वल्लरी, लावण्या तिथे येतात. वल्लरी म्हणते, ईश्वरी जा, सगळ्यांसाठी मसाला दूध घेऊन ये. ईश्वरी मसाला दूध आणायला जाते आणि इथे वल्लरी लावण्याला म्हणते, लावण्या हळदी कुंकू लाव. लावण्या सगळ्या बायकांना हळदी कुंकू लावणार असते. त्या बायका म्हणतात, अहो ही कशी काय हळदी कुंकू लावू शकते, हिचं तर लग्न पण झालं नाहीये. वल्लरी म्हणते, अहो ही लावण्या आहे, खूप सुंदर आहे आणि हे बघा, आज हळदी कुंकू लावण्याचा दिवस आहे, कोजागिरी पौर्णिमा आहे, लक्ष्मी कुठल्या रूपाने येईल सांगता येत नाही आणि त्यामुळे तुम्ही हिच्याकडून लावून घ्या. लावण्या त्या बायकांना हळद कुंकू लावायला घेते आणि वल्लरी ते सगळं शूट करत असते. राकेश लपून सगळं बघत असतो. राकेश मनात म्हणतो, अर्णव कुठे दिसत नाहीये, जाऊ दे, बरं झालं, झोपला वाटतं तो आता. या बायका पण आहे ना, उशीर झालाय, अजून का निघत नाहीये, आटपा पटकन आणि निघा. आजची रात्र मला माझ्या इंदोरी जिलेबीसोबत घालवायची. आज काहीही झालं तरी फक्त ईश्वरी आणि मीच. राकेश बाहेर बघत असतो आणि अर्णव त्याच्या मागेच उभा असतो. अर्णवचं सगळं लक्ष राकेशवरती असतं. वल्लरी सगळ्यांना हळदी कुंकू लावायला सांगते. लावण्या सगळ्यांना हळदी कुंकू लावते आणि वल्लरी सगळ्यांसोबत लावण्याचे फोटो काढते. तेवढं तिथे ईश्वरी मसाला दूध घेऊन येते. ईश्वरी म्हणते, हळदी कुंकू लावून झालं का? हरकत नाही, मी लावते. ईश्वरी सगळ्यांना हळदी कुंकू लावते. वल्लरी मनात म्हणते, काही आता प्रॉब्लेम नाही, आमचं काम तर झालंय, जे फोटो हवे होते ते झालेत, मिळालेत आता. ईश्वरी सगळ्यांना हळदी कुंकू लावते आणि मसाला दूध देते. तर थोड्या वेळाने राकेश इथे किचनमध्ये बसलेला असतो. त्याला खूप झोप येत असते. राकेश मनात विचार करतो की आज मला इतकी झोप का येते, कशी काय येते? तेवढ्यात तिथे वल्लरी येते. वल्लरी म्हणते, जावई बापू, अहो किती झोप येते तुम्हाला, जा आणि झोपा ना. राकेश म्हणतो, मी जर झोपलो तर माझ्या इंदोरी जिलेबीचं काय? वल्लरी म्हणते, इंदोरी जिलेबी? अहो काय बोलताय तुम्ही, व इंदोरी जिलेबी वगैरे काही आणली नव्हती आपल्या इथे, आज मसाला दूध असतं आणि ते पिलं होतं तुम्ही. राकेश म्हणतो, नाही ते जरा झोपेमध्ये होतंय, बडबडतोय मी. वल्लरी म्हणते, एवढी झोप आली आहे तुम्हाला, धड बसता पण येत नाहीये, जा झोपा का मी तुम्हाला रूमपर्यंत सोडू? राकेश म्हणतो, नाही नाही मी जातो, तुम्ही जा.
राकेश आपल्या रूमपर्यंत जातो. तो मनात म्हणतो, या अर्णवने तर काही केलं नसेल ना मला झोप यावी म्हणून, काहीतरी गडबड नक्कीच आहे. तर अर्णव राकेशकडे बघत असतो. अर्णव मनात म्हणतो, हा राकेश गेला तर झोपायला, पण याचं काही सांगता येत नाही, जागं राहायला हवं. अर्णव राकेशवरती लक्ष ठेवून असतो. तर इकडे ईश्वरी हॉलमध्ये असते आणि लावण्या तिच्याकडे येते. लावण्या म्हणते, झोप येते तर झोप ना, आणि तसंही तुझं नशीब तर झोपलेलंच आहे, या घरात फार दिवस टिकणार नाही आहेस तू. ईश्वरी म्हणते, मला तुझ्याशी बोलण्यात अजिबात इंटरेस्ट नाही आता. लावण्य म्हणते, मग जा झोप जा, तसंही देवीचा आशीर्वाद तुला नाही मला मिळणार. ईश्वरी म्हणते, देवीचा आशीर्वाद ज्यांना मिळायचा असतो ना त्यांना मिळतोच तो. आणि हळदी कुंकवाला आलेल्या बायकांना मला तसंच पाठवायचं नाही आहे. माझ्या सासूबाईंनी जी प्रथा चालू केली आहे ती मला पुढे कंटिन्यू करायची आणि हे माझं कर्तव्य आहे, कारण मी या घरची सून आहे ना. लावण्य म्हणते, नाही हा, इथे करेक्शन कर, कुणाचीही इच्छा नसताना बळजबरीने झालेली सून आहेस तू. ईश्वरी म्हणते, चांगल्या मनाने काहीही केलं ना तरी त्याचं फळ आणि आशीर्वाद हे मिळतंच, फक्त मन आणि इरादा दोन्ही स्वच्छ असलं पाहिजे. आणि thank you so much, तुमच्याशी बोलल्यामुळे का होईना पण माझी झोप उडाली आता. लावण्या चिडचिड करते आणि तिथून निघून जाते. ईश्वरीला खूप झोप येत असते. ईश्वरी मनात म्हणते, हे काय चाललंय, आज मला एवढी का झोप येते? ईश्वरी जागा राहण्याचा प्रयत्न करत असते. ती एरझारा मारत असते आणि अर्णव तिच्यासाठी कॉफी घेऊन येतो. ईश्वरी विचारते, तुम्ही इथे आणि कॉफी? तुम्ही तर किचनमध्ये पण आलात नाही, मग कॉफी कुठे बनवली? अर्णव म्हणतो, मिस इंदोर, आपल्या रूममध्ये कॉफीचं छोटंसं मशीन आहे, तिथे बनवली, घे आता ही कॉफी. वल्लरी लावण्या लांबून बघत असतात. ईश्वरी म्हणते, नाही सर, मी कॉफी नाही घेत आणि बिना दुधाची तर अजिबातच घेत नाही. अर्णव म्हणतो, ब्लॅक कॉफी घेतलं की ब्रेन अलर्ट राहतं, घे पटकन आता कॉफी. ईश्वरी नाही नाही म्हणत असते. अर्णव तिला बळजबरीने कॉफी घ्यायला लावतो. ईश्वरी ती कॉफी थोडीशी घेऊन बघते आणि म्हणते, सर खूप कडू आहे ही कॉफी, मला नाही घेता येणार, नको आहे मला. अर्णव म्हणतो, ठीक आहे, मग तुला जागा ठेवण्यासाठी मला दुसरं काहीतरी करावं लागेल. ईश्वरी विचारते, म्हणजे तुम्ही काय करणार आहात? अर्णव ईश्वरीला बाहेर घेऊन जातो आणि स्पीकरवर मोठ्या आवाजात गाणे लावतो. ईश्वरीची झोप उडवण्यासाठी अर्णव तिच्यासोबत डान्स करतो. वल्लरीला ते सहन होत नाही. वल्लरी लावण्या आतमध्ये निघून जातात. गाणं संपतं आणि ईश्वरी अर्णव लांब होतात. ईश्वरी म्हणते, छान हा, मला कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं की मी तुमच्यासोबत डान्स करेल. अर्णव सर, मस्त नाचवता तुम्ही स्वतःच्या तालावर मला. आता मी झोपेत वगैरे नाही आहे, आता माझी झोप पूर्ण उडाली आहे. आणि अर्णव सर, हे जे तुम्ही आत्ता जे केलं ना त्याला शुद्ध वेडेपणा म्हणतात. अर्णव म्हणतो, तुझ्यासारख्या वेड्या मुलीसोबत राहताना माझं अजून दुसरं काय होणार आहे?
दोघं खळखळून हसत आणि एकमेकांकडे बघतात. तर इकडे लावण्या तणतणत आतमध्ये येत असते आणि वल्लरी तिला थांबवायचा प्रयत्न करते. लावण्या मोठ्याने ओरडते आणि म्हणते, लावण्या म्हणते, मी का आले इथे? हे सगळं यांचा डान्स बघायला आले का इथे? वल्लरी म्हणते, हाच हा तुझा राग आहे ना तो वाया घालवू नकोस, हा जरा सांभाळून ठेव आणि या रागाला स्वतःचं शस्त्र बनव. लावण्या म्हणते, माय फूट. वल्लरी म्हणते, हा जो तुला त्रास होतोय ना याच्या दहा पट त्रास त्या ईश्वरीला द्यायचा आहे. हे बघ, कधी ना कधी अर्णव तुझा होणार आहे, मग तेव्हा घे ह्या सगळ्याचा बदला, सगळं सुरळीत होणार आहे. तर इकडे ईश्वरी अर्णव दोघंही आतमध्ये येतात. ईश्वरी मनात म्हणते, सर माझ्यासाठी का जागले असतील, विचारू का यांना? ईश्वरी म्हणते, अर्णव सर तुम्ही माझ्यासाठी का जागे राहिलात? अर्णव म्हणतो, पुन्हा तेच, अगं का म्हणून विचारतेस, मी जागा राहिलो बास ना. ईश्वरी म्हणते, नाही पण मला उत्तर ऐकायचं आहे. अर्णव म्हणतो, मिस इंदोर, अगं आता तुझी झोप उडाली आणि बडबड ऑन झाली आहे का? अगं जरा कौतुक तरी कर ना माझं, माझ्यामुळे जागी राहू शकलीस तू. ईश्वरी म्हणते, काही नाही हा, तुम्ही जर गाणी लावली नसते ना तर मी माझ्या मोबाईलवरती गाणी लावली असते. अर्णव विचारतो, आणि कोणासोबत नाचली असतीस, मोबाईलसोबत? ईश्वरी जांभया देत असते आणि अर्णव तिच्याकडे बघत असतो. ईश्वरी म्हणते, मला झोप नाही आली हा, अजिबात नाही, मी एकदम फ्रेश आहे. अर्णव म्हणतो, मी सिंदूर, आपण एक काम करू, तुझ्या आवडीचं, त्यांनी तुझी झोप उडेल. ईश्वरी विचारते, काय? थोड्या वेळाने अर्णव ईश्वरी हॉलमध्ये पणत्या लावतात. अर्णव ईश्वरीला जागा ठेवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो. वल्लरी लावण्या लांबून बघत असतात. ईश्वरीला झोप लागत असते. अर्णव म्हणतो, मी सिंदूर, काहीच तास बाकी, झोपायचं नाही आता. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की ईश्वरी अर्णवला म्हणते, सर तुम्ही झोपायला जा, मी जागी राहते. अर्णव वरती जातो आणि ईश्वरीला कधी झोप लागते तिचं तिला कळत नाही. ईश्वरी झोपल्यावर लावण्या वल्लरी आजींना घेऊन येतात. वल्लरी म्हणते, बघताय ना आई, अहो ही जबरदस्तीची सुनबाई कशी झोपली आहे, व्रताच्या नावाने काय हे करते बघताय ना तुम्ही. लावण्या ईश्वरीला उठवते. आजी म्हणतात, तुला जर हे व्रत झेपणारच नव्हतं तर कशाला हा व्रत हातात घेतलंस, करायचं नव्हतंस ना. वल्लरी म्हणते, ही अशीच आहे, हिला काही जमत नाहीये, रात्रभर हिने झोपा काढल्यात, आम्ही बघितले. ईश्वरी तिचा इनोसन्स प्रूव्ह करण्याचा खूप प्रयत्न करते पण कोणीच ऐकायला तयार नसतं.